मित्रांनो, जर तुम्हाला पैसे कमवायचे असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन, दोन्ही विषयावर आपण जे आहे आज चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपण जे आहे ऑफलाईन विषयी चर्चा करूया. ऑफलाईनमध्ये काय असतं, आपल्याला कुठेतरी कामाला जावं लागेल, कुठेतरी जॉब करावा लागेल, एखाद्या दुकानामध्ये, एखाद्या कंपनीमध्ये आपल्याला जॉब करावा लागेल आणि तिथून जॉब करून जे आहे आपल्याला जे आहे पैसे मिळतात. आता आपण जाऊया ऑनलाईनमध्ये. ऑनलाईनमध्ये कसं असतं की आपल्याला जे आहे ऑनलाईन काम करावं लागतं. जसं की आपलं एखादं यूट्यूब चॅनल आहे किंवा एखादं फेसबुक पेज आहे किंवा एखादी आपली ब्लॉगर वेबसाईट आहे, अशावर आपल्याला व्हिडिओ वगैरे टाकून जे आहे आपल्याला काम करावं लागतं आणि तिथून जे आहे आपल्याला ऑनलाईन पैसे येतात. आणि हे पैसे कोण देतं? समजा फेसबुकवर आपण काम करतोय तर फेसबुकवर आपल्याला पैसे देतं, यूट्यूबवर काम केलं तर यूट्यूबवर यूट्यूबवर आपल्याला पेमेंट देतं आणि जर आपण वेबसाईट बनवली तर गुगलवाला आपल्याला जे आहे पेमेंट देतं. मित्रांनो, माझा जे अनुभव आहे ऑफलाईन आणि ऑनलाईनमधला हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो, या अगोदर मी जे आहे बारा हजार रुपये महिन्यानं जे आहे कंपनीमध्ये जॉब करत होतो, पण आता मी तो जॉब सोडून जे आहे या ठिकाणी जे आहे ऑनलाईन काम करतोय. मित्रांनो, गेल्या सहा महिन्यापासून मी जे हे काम चालू केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता माझ्या Pooja Production जे चॅनल आहे त्यावरती दोन लाख एकोणसाठ हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. त्यानंतर माझं आणखी एक चॅनल आहे पूजा टेक्निकल नावाने, यावरती सुद्धा माझे सदुसष्ट हजार सहाशे एकोणनव्वद सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि त्यानंतर मी एक फेसबुक पेज पण बनवलेलं आहे, त्यावर माझे आता छप्पन हजार तीनशे अडुसष्ट फॉलोअर्स झालेले आहेत. मित्रांनो, अवघ्या सहा महिन्यामध्ये जे आहे मी एवढे फॉलोअर्स वगैरे तयार केलेले आहेत. मित्रांनो, गेल्या सहा महिन्यापासून मला जे यूट्यूबकडून जे आहे दीड लाख रुपये मिळाले आहेत आणि फेसबुक पेजकडून पन्नास हजार रुपये, असे मला जे आहे सहा महिन्यामध्ये जे आहे दोन लाख रुपये या ठिकाणी जे आहे मिळालेले आहेत. मित्रांनो, काम करण्यासाठी कोणत्याही कामावर आपला विश्वास राहिला पाहिजे. आपण तो काम जे करतोय त्याच्यावर आपण मन लावून केलं पाहिजे, तर आपल्याला यश जे आहे तिथून नक्कीच मिळतो. मित्रांनो, हे तर होतं माझं सहा महिन्याचं प्रूफ, पण माझ्यापेक्षाही जास्त भरपूर लोक आहेत जे माझ्यापेक्षाही जास्त या ठिकाणी जे आहे अर्निंग करतात. जसं सहा महिन्यामध्ये काही लोक सहा लाखाचंही काम करतात, काही लोक सहा महिन्यामध्ये दहा लाखाचंही काम करतात. तुम्हाला विश्वास येणार नाही एवढे जे आहे पैसे लोक ऑनलाईन घरबसल्या कमावतात. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला पण जे आहे ऑनलाईन काम करायचं असेल तर तुम्हाला पण या ठिकाणी जे आहे कुठेतरी काम करावं लागेल. आता भरपूर लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की ऑनलाईन काम करण्यासाठी आपल्याला भरपूर खर्च असेल, कॅमेरा वगैरे लागेल. तर मित्रांनो, असं काहीच नाही. तुम्ही एक नॉर्मल स्मार्टफोन घेऊन सुद्धा यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे बनवू शकता, ऑनलाईन काम वगैरे करू शकता, ब्लॉगरवर काम करू शकता. जे कॉम्प्युटरवर काम होतं ते तुम्ही संपूर्ण काम जे आहे आपल्या मोबाईलवरून करू शकता, जर तुमची इच्छा असेल तर. ते म्हणतात ना की केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. तर मित्रांनो, करून पहा, कोणतंच काम जे आहे अवघड नसतं. मित्रांनो, ऑनलाईन काम करण्यासाठी आपल्याला जे आहे तीन असे प्लॅटफॉर्म असतात जे आपल्याला लाईफ टाईम जे आहे पैसे कमवून देतात. त्यामध्ये आहे यूट्यूब, फेसबुक आणि वेबसाईट. या ठिकाणी तुम्ही ब्लॉगर वेबसाईट बनवून सुद्धा पैसे कमवू शकता, फेसबुक पेजवरून पण पैसे कमवू शकता आणि यूट्यूबवरून पण पैसे कमवू शकता.
मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की यूट्यूब असो किंवा फेसबुक असो किंवा वेबसाईट असो, या तिघांवर काम करायला खूप आपला वेळ निघून जाईल आणि आपल्याला तिघावर काम एकदम करता येणार नाही. तर मित्रांनो, तुमचा हा डाऊट मी क्लिअर करून टाकतो. तुम्हाला फक्त एकच व्हिडिओ बनवायचा आहे आणि तोच व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर, फेसबुकवर आणि आपल्या वेबसाईटवर टाकून द्यायचा आहे. सेम टायटल, सेम डिस्क्रिप्शन, काहीच प्रॉब्लेम नाही. या तिन्ही प्लॅटफॉर्मवर तुम्ही जे आहे सेम व्हिडिओ टाकून जे आहे पैसे कमवू शकता. मित्रांनो, हे जे आहे खूप मोठं पॉईंट आहे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता एखाद्या व्यक्तीला माहीत नाही की यूट्यूब चॅनल कसं बनवायचं, त्यावर काम कसं करायचं. तर मित्रांनो, टेन्शन घ्यायची काय एवढी मोठी गोष्ट नाही आहे. तुम्ही संपूर्ण काम जे आहे यूट्यूबवर शिकू शकता, यूट्यूबवर पाहू शकता आणि यूट्यूबवर पाहून जे आहे तुम्ही स्वतः पण हे काम सगळं करू शकता. यासाठी फक्त तुम्हाला तुमचा थोडासा वेळ द्यावा लागेल. मित्रांनो, वेळ दिल्याशिवाय माणसाला काहीच होत नाही. जर आपण कुठे कामाला गेलो तर त्या ठिकाणी आपण पूर्ण दिवसभर काम करावं लागतं, तेव्हा जाऊन आपल्याला जे आहे तिथून पैसे मिळतात. म्हणजे आपण वेळ दिला त्याचेच आपल्याला पैसे मिळतात. तसंच आपण ऑनलाईन जर कुठेही वेळ दिला तर त्याचे पण आपल्याला पैसे मिळणार आहेत. यावर तुम्हाला विश्वास करायचा आहे आणि स्वतःवर तुम्हाला जे आहे विश्वास ठेवायचा आहे. मित्रांनो, सगळं काही होऊ शकतं जर तुम्ही करत आहात तर. मित्रांनो, यूट्यूबवर काम करण्यासाठी आपल्याला जे आहे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचं वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो पूर्ण एका वर्षामध्ये. आणि जेव्हा तो क्रायटेरिया आपला कंप्लीट होतो तेव्हा आपल्याला अप्लाय करावं लागतं यूट्यूब मोनिटाईजसाठी आणि यूट्यूब मोनिटाईज होऊन जे आहे आपल्याला तिथून जे आहे अर्निंग स्टार्ट होऊन जाते. आता भरपूर लोकांच्या मनामध्ये असा विचार येतो की मला तर यूट्यूब चॅनल खोलता येत नाही किंवा मला बनवता येत नाही, कसं हे व्हिडिओ वगैरे बनवायचं. तर मित्रांनो, तुम्ही सिम्पल यूट्यूबवर सर्च करा यूट्यूब चॅनल कसं बनवायचं, तुम्हाला या ठिकाणी जे आहे लाखो व्हिडिओ या ठिकाणी येऊन जातील. तुम्हाला सिम्पल यूट्यूबवर पाहायचं आहे की चॅनल कसं बनवायचं आणि तिथून पाहून जे आहे चॅनल बनवून घ्यायचं आहे. आता आपण जाऊया फेसबुककडे. फेसबुकवर तुम्हाला काम करण्यासाठी जे आहे तुम्हाला कमीत कमी पाच हजार फॉलोअर्स असणं खूप जरुरी आहे. जेव्हा तुमचे पाच हजार फॉलोअर्स कंप्लीट होतील तिथून पुढे तुमची जे आहे अर्निंग स्टार्ट होईल. मित्रांनो, त्यामध्ये पण एक क्रायटेरिया आहेच. या ठिकाणी जे आहे तुम्हाला पाच ऑप्शन येतात पैसे कमवण्यासाठी. पहिलं ऑप्शन येतं रील्स, म्हणजे तुम्ही छोटे रील्स वगैरे बनवून जे आहे या ठिकाणी पैसे कमवू शकता. दुसरं ऑप्शन येतं बोनस, तिसरं ऑप्शन येतं सबस्क्रिप्शन आणि चौथं ऑप्शन येतं इन्स्ट्रुमेंट यार्ड, म्हणजे आपण जे मोठे व्हिडिओ बनवतो त्याच्यावरती जे आहे इन्स्ट्रुमेंट यार्ड लागतात आणि तिथून जे आहे आपल्याला जे आहे पैसे मिळतात. आणि पाचवा जो ऑप्शन येतं हे आहे लाईव्ह ॲड्स. मित्रांनो, हे सगळे क्रायटेरिया जे आहे तुमचे जे आहे कंप्लीट करायला तुम्हाला हळूहळू हे सगळे कंप्लीट करायचे असतात आणि तिथून जाऊन जे आहे फेसबुकचं पेमेंट जे आहे चालू होतं. आता भरपूर लोकांच्या मनामध्ये असा विचार येत असेल की मी फेसबुक पेज कसं बनवू, तुम्ही यूट्यूबला सर्च करा फेसबुक पेज कसं बनवायचं, यावर पण तुम्हाला जे आहे लाखो व्हिडिओ या ठिकाणी येऊन जातील.
मित्रांनो, काहीच अवघड नाही, तुम्ही एकदा बस ट्राय करा, खूप सिंपल आहे. तुम्हाला एकदा काम करायचं आहे, तिन्ही प्लॅटफॉर्मवर तुम्हाला जे आहे टाकून द्यायचं आहे. आता मित्रांनो आपण पाहूया वेबसाईट वगैरे. मित्रांनो, तुम्हाला जे आहे ब्लॉगर वेबसाईट बनवून घ्यायची आहे. ब्लॉगर वेबसाईट बनवण्यासाठी तुम्हाला काहीच खर्च लागत नाही. सिंपल तुम्हाला एखाद्या कंपनीचं डोंगल वगैरे घ्यायचं आहे, त्यावर तुम्हाला खर्च करायचा आहे आणि डोंगल घेऊन दोन तीन हजार रुपये खर्च करून हे जे काम आहे तुम्हाला स्टार्ट करून टाकायचं आहे. आणि हे यावर जे आहे तुम्हाला जे आहे ॲडवर यूट्यूबपेक्षाही जास्त, फेसबुकपेक्षाही जास्त यावर तुम्हाला जे आहे पैसे मिळतात. त्यासाठी तुम्हाला फक्त एक वेबसाईट बनवायची आहे. आणि जर तुम्हाला वेबसाईट बनवता येत नसेल तर सिंपल तुम्ही यूट्यूबला सर्च करा ब्लॉगर वेबसाईट कसं बनवायचं, यावर पण तुम्हाला या ठिकाणी लाखो व्हिडिओ येऊन जातील. तिथून तुम्ही व्हिडिओ पाहून जे आहे वेबसाईट वगैरे बनवून घ्या आणि आपली अर्निंग स्टार्ट करा. मित्रांनो, ही होती छोटीशी जानकारी. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर भेटूया पुन्हा अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.